नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुमच्यासाठी अशीच नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. चवीला आंबट गोड तिखट अशी कवटाची मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चवीला अत्यंत खूप छान आणि पौष्टिक असं गुणधर्म असणारे हे कवटाचं मी लोणचं बनवलेलं आहे. यासाठी मी तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही. हे लोणचं तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता. चपातीसोबत खूप छान अशी चव लागते आणि यामध्ये खूप आरोग्यासाठी आपल्याला ह्याचे फायदे आहेत. याच्यामुळे काय होतं, ॲसिडिटीसुद्धा कमी होते, पच पचन सुधारते, भूक वाढते, अनेक आजारांवर अशी ही गुणकारी असते. तुम्ही ही भातासोबत ही खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. आंबट गोड तिखट असं या लोणच्याची टेस्ट असते. तुम्ही एकदा जर खाल्लं ना तुम्हाला सारखं मन होईल हे करण्याचं. चला आपण आता तयारीला लागू. यासाठी आपल्याला कवट घ्यायचा आहे आणि कवटाचा मधला गर घ्यायचा आहे. आता आपण हे कवट फोडूया आणि त्याचा मधला गर घेऊया. यामुळे काय होतं, अनेक आजारांवर आपल्याला ह्याचा फायदा होतो. कवटात डोळ्यांच्या आरोग्यासाठी तसेच किडनीच्या समस्यापासून आराम मिळवण्यासाठी आणि मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी देखील फायदे होतात. मळमळ, उलटी, उचकी कमी करण्यासाठी कवट हे अत्यंत उपयुक्त आहे. आता आपण कवटाचा गर एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे त्वचेसाठी सुद्धा कवट फार फायदेशीर असते. कवटांच्या पानांचा रस अंगावर पित्त उठल्यास जर लावलं तर आराम भेटतो आणि त्यांच्या बियांचा देखील तेलासाठी वापर केला जातो. आणि नंतर मी हे मिक्सरमधून काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये जिरी टाकायची आहे, लसूण टाकायचा आहे, एक गड्डी लसणाची घेतलेली आहे, तिखट टाकलेलं आहे मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार अर्धा चमचा मी मीठ टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ हा पचायला खूप चांगला असतो. तुम्ही या पद्धतीने जर कवटाचं लोणचं बनवलं ना तर हे लोणचं वर्षभर टिकतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर चालेल आणि जर फ्रीजमधून नाही बाहेर ठेवलं तरीसुद्धा चालेल, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही, अजिबात खराब होत नाही. आणि आता हे मिक्सरमधून बारीक केलेलं जे बियासकट मी बारीक करून घेतलं होतं ते वाटीमध्ये काढून घेतलं होतं आणि ते नंतर आता मी अजून एकदा मिक्सरमधून फिरवणार आहे. तुम्ही जर खलबत्ता वगैरे असेल ना त्याच्यामध्ये जर चेचलं तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु मी इथं मिक्सरचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून हे मिक्सरमधून काढलेलं आहे. थोडंसं जर तुम्हाला आबडधोबड वाटत असेल तर पुन्हा एकदा मिक्सर तुम्ही फिरवू शकता. याच्यामध्ये मी जिरी, कु जिरी टाकलेली होते, गूळ टाकला होता, मीठ टाकलं होतं, लाल मिरची पावडर टाकली होती. अजून एकदा मी फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता खूप छान अशी याची पेस्ट बनवलेली आहे. इथं मी तेलाचा बिलकुलही वापर केलेला नाही. हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीत जर ठेवलं ना तर वर्षभर ह्याला काही सुद्धा होत नाही. आम्ही हे वर्ष वर्ष करून ठेवतो आणि आम्ही वेगवेगळ्या पदार्थामध्ये याचा वापर करतो. ब्रेडवरती लावून खायला पण खूप छान लागते. तसेच चपातीसोबत म्हणा, भाकरीसोबत म्हणा, भातासोबत म्हणा किंवा चिकन वगैरे केलं असेल तर त्याच्यासोबत ही चवीला खूप छान असं हे लोणचं लागतं. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. अत्यंत आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर अशी ही रेसिपी आहे आणि एकदम खूप चवीला आंबट गोड तिखट अशी ह्याची चव असते. त्यानंतर चपातीसोबत सुद्धा हे खायला खूप टेस्ट देतं. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. कवटाचा तसेच याच्यापासून कवटाची चटणी, सरबत, मुरांबा, जाम असे वेगवेगळे पदार्थ या कवटापासून बनवले जातात. अनेकदा महाशिवरात्रीसारख्या सणामध्ये कवटाला फार महत्त्व असते. त्या दिवशी कवट खाणे हे फार शुभ मानले जाते. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आमची रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.